हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami Samarth. तर बेडचं कुशन लावायचं राहिलेलं तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. जिथून गादी आ बनवलेली आहे तिथूनच हे कुशनसुद्धा आम्ही डिझाईन आम्हीच सांगितलेले अशी अशी डिझाईन बनवा. तर हे कुशनचं कापड आहे वेलवेट वेलवेटचं, जेणेकरून लहान मुलं वगैरे काही त्याच्या कधी कधी काय होतं काही ना काही खराब वगैरे होतं आणि जरा असा ठेवलेला आहे जेणेकरून जरी खराब झालं किंवा कशाचे डाग पडले तरी ते खराब असं दिसू नये त्यासाठी.
असा वाईन कलर.
आणि लहान मुलं असली की अशा काही गोष्टी खराब होतातच, कारण आपण किती लक्ष ठेवलं तरी ते लहान मुलं करायचं ते ते त्यांचं काम करतात. त्यासाठी असा कलर ठेवला आहे आणि ही डिझाईन छान वाटली मला. तर हे जे कापड वेलवेटचं असल्यामुळे असं पुसून घेतलं तरी व्यवस्थित असं स क्लीन होतं आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता ते बसवत होते, खूप दिवस झाले हे जे काम पेंडिंग होतं. तर बघू शकते असं दिसतंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साधी सोपी आणि थोडक्यात अशी रेसिपी शेअर करणार आहे छो छोलेची, म्हणजे देशी हरभरा असतो ना त्याची छोल्याची भाजी मी कशी बनवते ते. कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई तू अधूनमधून रेसिपीसुद्धा शेअर कर, बघायला आवडतेत, कारण साध्या सिंपल असते त्यामुळे. तर इथं मी अगोदर थोडासा खडा मसाला टाकलेला आहे तेलामध्ये आणि नंतर मग बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर टोमॅटो वगैरे टाकले, चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये. कुकरला वगैरे काही लावत नाही कारण कुकर खूप मोठा आहे पाच लिटरचा आणि भाजी बघितली तर खूप थोडी असते, आता दोघांपुरती म्हटल्यावर थोडीच असते, त्यामुळे मी ह्याच्या कढईमध्येच बनवत आहे. एक छोटा कुकर घ्यायचा आहे. तर इथं मी मसाले घेतलेत, एक छोले मसाला, धना पावडर, ग परत थोडासा गरम मसाला, हळद, मीठ आणि धना पावडरसुद्धा घेतली आणि थोडंसं तिखट जे की आपण रेग्युलर भाजीमध्ये वापरतो तेच तिखट घेतलेलं आहे. आणि ते सुद्धा मसाला चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा कांदा आणि टोमॅटो भाजल्यानंतर. तर बघू शकता अशा पद्धतीने. आणि थोड्या थोड्या मसाल्यामध्ये अशा गाठी बनले ते सुद्धा व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या, नाहीतर काय होतं माहिती आहे का, तशाच गाठी राहतात आणि मग खाताना एकदम तिखट असं लागू शकतं. त्यासाठी व्यवस्थित असं फोडून घ्यायच्या, मी अगोदरच फोडते. तर आता त्यानंतर हे जे रात्रीचे मी छोले भिजायला घातलेले म्हणजे हरभरा, तो मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे, धुवून टाकायचा. आणि नंतर तुम्ही कुकरला लावलं तर कशी भाजी लगेच तयार होती, पण कढईमध्ये थोडा वेळ लागतो शिजण्यासाठी, तरीसुद्धा मी कढईमध्येच टाकलेले आहे कारण कुकर खूप मोठा आहे आणि त्याच्यामध्ये डाळ भातसुद्धा लावलेलं, त्यामुळे म्हटलं चला आता कढईमध्येच बनवावं. तर हे सगळं झाल्यानंतर वेग व्यवस्थित असा हे मसाल्यासोबत हरभरा भाजून घ्यायचा जो भिज भिजवलेला आहे तो. आणि नंतर मग थोडंसं तुमच्या तुम्हाला जर सुक्कं खायचं असेल तर थोडंसं पाणी वतू शकता किंवा थोडंसं रबथब पाहिजे असेल तर थोडंसं जास्त पाणी वतायचं. तर बघू शकता छान असं फुलसुद्धा आलेलं आहे गुलाबाला. आणि गावाकडे गेल्यानंतर चार पाच दिवस झाडं खूप सुकून गेले, नंतर आलं की मी पाणी घातलं की लगेच अशी टवटवीत झाली. तर पाच सहा दिवस राहू शकतात, पण जास्त दिवस म्हणजे दहा पंधरा दिवस झाडं राहत नाहीत, वाळून जातात. तर काय केलं मी, थोडा वेळ मसाला भाजून दिला आणि नंतर थोडा वेळ ताट झाकून ठेवलं, जेणेकरून व्यवस्थित असा मसाला शिजला जातो. आणि नंतर मग थोडंसं पाणी वतलेलं आहे. जर तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल तर थोडंच वता, मी आता थोडंसं जास्त वतलं आहे कारण मला थोडीशी पातळ भाजी पाहिजे होते, कारण चना छोलेची भाजी थोडीशी रस्सा भाजीच आवडते त्यासाठी. नंतर मग उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवर दहा मिनटं तरी शिजून द्यायचे, जेणेकरून छोले व्यवस्थित असे शिजले जातात. आणि बघू शकते अन्वीसाठी मी ह्या बटुरे बनवलेत असे त्रिकोणी आकाराचे ट्रायंगल शेपमध्ये, कारण तिला छोलेची भाजी म्हटलं की बटुरे लागतात, पुरी लागते, चपाती बरोबर नाही खात. आणि खरंच चपातीपेक्षा बटुरेसोबत छोलेची भाजी खूप छान लागते. तर आता छान अशी भाजी मी शिजवलेली आहे आणि एवढा रस्सा ठेवला आहे जेणेकरून खाताना सुद्धा असं कोरडं खाल्ल्यासारखं वाटत नाही. थोडासा रस्सा ठेवला की कसं पोटसुद्धा भरतं. तर अशा पद्धतीने मी साधी सिंपल अशी सोपी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही कशी बनवता छोलेची भाजी ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकताय मस्त अशी झालेली आहे, चपातीसोबत पण खायला खाता येते आणि बटुरेसोबत सुद्धा. तर चला आता बाकीचं सुद्धा आवरून घेते. आणि गावाकडून आलं की काय होतं माहिती आहे का, गावाला जाताना पण सर्व आवरून जावं लागतं आपल्याला. गावावरून आलं तर घरातलं सर्व काम आवरावं लागतं, कारण खूप सारा पसारा पडतो. त्यासाठी वाटतं गावाला न नाही गेलेलंच बरं, पण काय करा करणार, सुट्टी वेळेस किंवा काय असं अधूनमधून गावीसुद्धा जावं वाटतं. कारण कसं रोज रोज घरात तेच काम तेच काम, जरा बाहेरून फिरून वगैरे आलं की जरा माइंड फ्रेशसुद्धा होतं त्यासाठी. पण आता एवढी कपडे मी धुतलेली आहे, नाही म्हटलं तर आल्यापासून तीन दिवस झालं मी कपडे धुते, जास्त करून अन्वीचेच खूप आहेत. आणि तिथं कसं जास्त पाहुणी वगैरे होती आणि कपडे वगैरे कुठं धुत बसायचं, त्यासाठी मी सर्व कपडे तशीच बॅगेतून आले. मम्मीपाशी होती तोपर्यंत मम्मी कपडे वगैरे धुत होती. परत तिथं जिथं लगीन घर होतं तिथं दोन दिवस तसाची कपडे म्हणजे हळदीला वगैरे घातलेली साडी, नंतर लग्नाच्या वेळेस लग्नाची आता साडी तर मी डायक्लीनला देणार आहे, कारण ती पैठणी साडी आहे आणि खराब पण झाली, कारण खूप वेळ मी घातलेली. आणि विचे बरेचसे ड्रेस होते ते सुद्धा आता भिजत घातले आणि कपडे व्यवस्थित असे आता धुतलेत, आता सुकायला टाकते जेणेकरून नंतरचे कपडे धुयेपर्यंत व्यवस्थित अशी ही कपडे सुकतील. तर ही साडी मी हळदी दिवशी घातलेली, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलीच असेल. तर ही साडी माझ्या भावाने घेतलेली सुरतवरून. आणि दुसरी एक पिंक कलरची आहे ना, ती साडी मी अशीच मुलचंदमधून घेतलेली आहे.
लग्नाच्या म्हणजे ती साडी पैठणी साडी घे घ्यायला गेली तेव्हा ही साडी छान वाटली. फक्त चारशे रुपयाची आहे आणि खूप छान लुक येतोय आणि मला कलरसुद्धा तो छान दिसतोय. तुम्हाला एकदा नंतर परत एकदा घातल्यानंतर व्यवस्थित अशी दाखवेन, कारण तेव्हा व्हिडिओ शूट करायचं म्हटलं तर मोबाईलमध्ये चार्जिंग वगैरे नव्हती, त्यामुळे एवढं काही व्हिडिओ व्यवस्थित असं शूट केलं नाहीत मी गावाला गेल्यानंतर. तर नंतर मग बघूया, जी लग्नाला घेतली साडी तीसुद्धा मी तुम्हाला वेअर करून दाखवीन. आणि एका ताईची कमेंट आली की ताई Aarivark कसं केलं काय केलं ते दाखव, तर ते सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर आता डायरेक्ट मी चार वाजता व्हिडिओ शूट करायला घेते, जे की कपडे नवीन जी सुकलेली ती म्हटलं व्यवस्थित अशा घड्या घालून घ्याव्या. आणि आता गावावरून आल्यानंतर काही मी साफसफाई वगैरे केली नाही, कारण राहिले फक्त चार पाच दिवस आणि अजून नंतर आम्हाला पाच सहा दिवसानंतर अजून गावी जायचे, जे की सासरी जायचे. ते का जायचे का कशासाठी ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच. तर ही साडी घेतलेली मी लग्नासाठी, लग्नामध्ये घालण्यासाठी. तर अगोदर मी वाईन कलरची साडी घेतलेली, पण मिस्टरांना ती कलर आवडला नाही. नंतर मग त्यांच्या पसंतीची ही साडी घेतलेली. मला काय अगोदर बे असं बघितल्या बघितल्या ही साडी आवडली नव्हती, पण घातल्यानंतर छान दिसत होती स्किन टोनला, कारण पिवळा कलर कुणाला पण छान दिसतो. तर असे स्लीव्ह शिवलेल्या पहिल्यांदा मी अशा काहीतरी वेगळ्या स्लीव्ह शिवलेल्या. आणि ह्याच्या Aarivark कसं केलं ते सुद्धा मी तुम्हाला जवळून दाखवेन. आणि जेव्हा साड्या घेतलेल्या तेव्हा तुम्हाला दाखवायचं दाखवण्यासाठी टाईमच भेटला नाही, कारण खूप घाई गडबड झाली. त्यामुळे म्हटलं चला आता ताईंना निवांत अशी साड्या दाखवू, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा आल्या कोणती साडी घेतली ताई, साडी दाखवली नाही असं तसं. तर बघू शकते अशा पद्धतीने मी Aarivark केलेला आहे. अगदी असा प्लेन ग गोल गळा शिव शिवण्यासाठी सांगितलेलं होतं त्यांना, कारण म्हटलं मला थोडंसं असं Aarivark करायचं होतं, कारण बऱ्याच दिवस झालं इच्छा होती आणि बाहेर Aarivark करायला द्यायचं म्हटलं तर खूप सारा खर्च येतो आहे आणि कारण त्याला टाईम पण तेवढा लागतो आहे, त्यामुळे ते जास्त पैसे घेतात. मग म्हटलं चला आपलं घरी जसं जमेल तसं करावं. तर एवढं काही परफेक्ट असं मला जमलं नाही, पण प्रयत्न केला मी आणि खरंच खूप छान वाटत होतं. Aarivark केल्यानंतर असा ब्लाऊजला असा वेगळाच लुक येतोय आणि खरंच खूप छान वाटते. असं पुढून पण मी थोडंसं एका साईडला कसं पदर असतो आणि एका साईडला असं मोकळं असतं, त्या साईडला सुद्धा मी गळ्याला Aarivark करून घेतलं. स्लीव्जला करायचं होतं पण काय राहूनच गेलं, एवढा टाईम भेटलाच नाही, कारण खूप टाईम लागतो. पाठीमागचं पूर्ण गळा आहे ना त्यालाच मला एक दिवस गेलेला आहे, त्यामुळे म्हटलं बघूया आहेत अजून त्याचं मटेरियल वगैरे नंतर मी करेन स्लीव्जला वगैरे. तर ही आहे साडी. आता ही सा साडी मी डाय क्लीनला देणार आहे, घरी धुत काय बसणार आहे. बाकीचे सर्व कपडे धुवून झालेत, फक्त आता ही साडी राहिलेली आहे. तर तर आता ही सर्व व्यवस्थित आणि मला कपाटसुद्धा ऑर्गनायझेशन करायचं आहे, कारण एवढा पसारा झाला आहे. तुम्हाला ब तुम्हाला दाखवलं तर तुम्ही खरंच म्हणसाल किती पसारा झाला आहे, कारण गावाला गेले की कपडे काढायची, ठेवायची, आणायची असं होतं आणि खूप सारा पसारा झाला आहे.
ते सुद्धा आवरायचं. बघूया मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा शेअर करीन की मी कपाट कसं ठेवते. आणि आता कसं होते माहिती आहे का, कपाट पडतंय छोटं आणि कपडे खूप झालेत माझे आणि अन्वीचीच खूप आहे. तिच्या पप्पाचे काही एक दोन ड्रेस असतील, बाकीचे आमचीच कपडे आहेत. बघूया आता म्हटलं उद्या व्यवस्थित असं कपाट लावावं, कारण कसं होतं जास्तच हे झालं पसारा झाला की कपडे पण भेटत नाहीत आणि कुठं काय ठेवलं हे सुद्धा समजत नाही. तर ही सुद्धा साडी जेव्हा मी बघितलेली तेव्हा मला असं वाटलं मला हा कलर नाही छान दिसायचा, पण घातल्यानंतर मस्त असा दिसत होता आणि लाईटमध्ये खू खरंच खूप उठून साडी दिसत होती. असं दिवसापेक्षा लाईटमध्ये कसं रात्रीचं वगैरे काही कार्यक्रम वगैरे असलं तेव्हा खूप छान दिसले. मला ही साडी आवडली. कधी कधी असं होतं जी साडी बघायला आपल्याला छान वाटत नाही ती घातल्यानंतर छान वाटते. आणि ही सुद्धा साडी मी आपलं असंच घेतलं छान वाटली म्हणून. मुलचंदमध्ये साड्या छान असतात, फक्त थोडंसं क्वालिटीत कमी जास्त असतं असं मला वाटते, कारण दुकानात आपण साड्या घेतलेल्या आणि मुलचंदमध्ये घेतलेल्या खूप फरक आहे. कारण ह्याच्या आधी पण मी पैठणी घेतलेली दुकानातून, असं शॉपमधून, लोकल शॉपमधून, तर ती साडी माझी अजून पैठणी आहे तशी आहे, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. पण ही पैठणी आणि त्या पैठणीत खूप फरक आहे आणि प्राईस तर तेवढीच आहे. मला वाटते ती पैठणी ह्याच्यापेक्षा स्वस्त होती. कसं दिवसेंदिवस वाढत जातं पण कापडात खूप सारा फरक आहे. तर चला एवढा सारा मला पसारा आवरायचा आहे. आणि बेडचं कुशन तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आता कम्प्लिटली बेडचं काम पूर्ण झालेलं आहे, फायनल झालेलं आहे. आता फक्त सोफा राहिलेला आणि जे काही फॅन आहे जुने लावले ते आता नवीन लावायचेत, ते तेवढं राहिलेलं आहे घराचं काम, बाकीचं सर्व झालेलं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर मी तुम्हाला होम टूरसुद्धा देणार आहे, कारण बऱ्याच ताईंना होम टूर बघायचं आहे, कुठं कसं काय ठेवलेलं आहे. कपाटसुद्धा खराब झाले पण कपाट काय आता लगेच घेणार नाही, फक्त आता सोफा घ्यायचा राहिला आहे. कपाट बघूया एक दोन वर्षानंतर आहे, तोपर्यंत तसंच चालवायचं, कारण पाठीमागचा प्लाउड आहे ना कपाटचा तो पूर्ण असा रिकामा झाला आहे. पाठीमागं कपडे ढकलले तर पाठीमागून येतात असं होतंय. तर असो, तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.